श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र शाखा आगाशिवनगर दरबार, कराड ढेबे रोड, शिंगणमळा, आगाशिवनगर आयोजित श्री दत्त जयंती अखंड नाम यज्ञ जप सप्ताह उत्साहात होतोय साजरा. पाहुयात सविस्तर.
श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप यज्ञ गुरुचरित्र सप्ताह वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून आपल्या आगाशिवनगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र या ठिकाणी सुरू झालेला आहे. खरं तर या दत्त जयंती उत्सवानिमित्त या सात दिवसाच्या कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायण वाचनाबरोबर विविध याग यज्ञ, विविध सेवा या ठिकाणी चोवीस तास अखंडपणे सुरू असतात. त्याचबरोबर दररोज या ठिकाणी स्वामींची त्रिकाल आरती असेल, सकाळी आठची भूपाळी आरती, सकाळी साडेदहाची महानैवेद्य आरती व संध्याकाळी सहाची महानैवेद्य आरती या ठिकाणी होत असते. आणि या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांच्या माध्यमामधून लोकांचं दुःख, त्याचबरोबर वैयक्तिक प्रश्न, समस्या, अडचणी सोडवण्याचं कार्य श्री स्वामी समर्थ महाराजांच्या व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं आध्यात्मिक सेवेतून या ठिकाणी केलं जातं. आणि सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनं श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर या ठिकाणी श्री दत्त जयंती उत्सव खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरा होणार आहे. तरी या उत्सवामध्ये सर्व भाविक भक्त सेवेकरी यांनी सहभाग घ्यायचा आहे. या सात दिवसाच्या कालावधीमध्ये या सेवा केंद्रामध्ये गणेश याग असेल, मनोमद याग असेल, गीता याग असेल, स्वामी याग असेल, चंडी याग असेल, रुद्र याग असेल किंवा या ठिकाणी मल्हारी याग असेल, अशा विविध यागांची सेवा या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर दररोज या ठिकाणी स्वामींची त्रिकाल आरती तर सुरूच आहे, परंतु महिन्यातील दोन्ही एकादशीला सकाळी अकरा वाजता विशेष भागवत पारायणाची सेवा या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर दर अमावस्येला, दर पौर्णिमेला दुपारी साडेबारा वाजता धोंडेवाडी येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथेही विशेष सेवा आयोजित केल्या जातात. तर या दत्त जयंती उत्सवामध्ये आगाशिवनगर परिसरातील, मलकापूर परिसरातील किंवा कराड तालुक्यातील किंवा इतर भागातील सर्व भाविक सेवेकऱ्यांनी या उत्सवामध्ये सहभाग घेऊन दत्त जयंतीच्या या पारायण कालावधीमध्ये आपण स्वामींच्या व दत्त महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा व आपलं दुःख, दैन्य, प्रश्न काही असतील तर आध्यात्मिक सेवेच्या माध्यमातून सोडवून स्वामींचा कृपाआशीर्वाद आपण प्राप्त करावा, हीच आपणाला सर्वांना विनंती. श्री स्वामी समर्थ.